नमस्कार.
नमस्ते.
अ, आपण अ, राजू मुकणे, आपण कातकरी संघटनेचे अ, पुणे जिल्हा अध्यक्ष म्हणून आहात ना? आज तुम्ही या ठिकाणी प्रकल्प कार्यालयात आला आणि तुमचा काय विषय आहे? म्हणजे अ, यापूर्वी तुम्ही प्रकल्प अधिकारी देसाई साहेब यांची वारंवार तक्रार केलेली आहे, तर नेमकी काय विषय आहे?
विषय असा आहे की जे झालं होतं हे गैरसमजुतीतून झालं होतं आणि तो आमचा विषय मिटलेला आहे. त्याबद्दल आमची कोणत्याही प्रकारची आमच्या संघटनेची किंवा माझी काहीही तक्रार देसाई साहेबांच्याबद्दल राहिलेली नाही. कारण ते आता जी कमिटी आलेली होती त्या कमिटीला आम्ही लेखी स्वरूपात दिलेलं आहे. आमचे जे वादविवाद होते ते मिटलेले आहेत.
अ, यापूर्वी तुम्ही प्रकल्प प्रकल्प कार्यालयाच्या विरोधात अनेक तक्रारी केल्या आहेत, अ, अ, तर या याबाबत तुमचं काय मत आहे?
ते सांगितलं नाही मी, जे झालं होतं ते गैरसमजुतीतून झालं होतं, पण यापुढे काय आमची कोणतीही तक्रार राहणार नाही. साहेब हे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, त्यांना विकास काम करायचे. त्यांनी जर लोकांनी वारंवार केलेल्या तक्रारी यांच्याकडे जर लक्ष देत राहिलं तर साहेबांकडनं विकास होईल तरी कसा, असं मला वाटतं.
आपले जे प्रकल्प अधिकारी आहे देसाई साहेब, ते तुम्हाला अ, चुकीची वागणूक देतात किंवा तुच्छ लेखतात का?
नाही नाही, हे चुकीचं आहे. आणि जो त्यांच्याबद्दल जो गैरसमज पसरवला इतर लोकांनी, हा एकदम चुकीचा आहे.
अ, आदिवासी विभागा विभागामार्फत तुमची या तक्रारी अर्जाची ती वरच्या पातळीला चौकशी झाली आहे का?
हो, झाली आहे.
अ, त्याच्यामध्ये काय सांगण्यात आले?
चौकशी कमिटी आली होती, त्यांना आम्ही लेखी स्वरूपात जे काही लिहून द्यायचं ते आम्ही दिलेलं आहे.
हं. म्हणजे ति तिथं नेमकी काय झालं?
चौकशी होती बस, म्हणजे साहेबांचं वर्तणूक, साहेब तुम्हाला बोलले होते का?
हं. हं. तर मग साहेब साहेबाबद्दल तुम्ही काय सांगणार? साहेब कसे आहेत? म्हणजे साहेब व्यवस्थित काम करतात का नाही, किंवा अ, अ, त्यांचं काम कसं आहे?
साहेब श्री देसाई साहेब हे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, मी तुम्हाला सांगितले, आणि ते सक्षम अधिकारी आहेत. ते विकास कार्यासाठी आलेले आहेत. ते लोकांच्या तक्रारींना जर त्यांनी तोंड देत राहिले तर समाजाचा विकास तरी होईल कसा?
म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत त्यांच्या विरोधात जेवढे जेवढ्या तक्रारी केल्या आहेत त्यांची व्यवस्थित चौकशी झाली आहे का वरच्या? अ,
हो हो, झाले झाले.
आणि त्या चौकशीमध्ये काय झालं नेमकी?
जे तिथं सांगितले तुम्हाला मी, गैरसमजातून झालं होतं.
हो.
तुम्ही कातकरी समाजाच्या नेत्या, कातकरी समाजाचं काम करत आहात, तर अ, साहेबांकडे तुम्ही अ, तुमच्या समाजाच्या लोकांची कामं घेऊन येतात, तर त्यावेळेस अ, अ, देसाई साहेबांकडून त्यांना कशी वागणूक दिली जाते, काय सांगाल याबाबत?
कसं आहे, साहेब शिस्तप्रिय आहेत. ते आल्या गेल्या लोकांना त्यांचं चहा पाणी असते, लोकांशी प्रेमाने बोलतात. हां, ठीक आहे, त्यांच्याकडनं थोडेसे तापट स्वभावाचे आहेत, पण ते आल्या गेलेले म्हणजे सामान्य माणसासाठी नाही.
नाही नाही, तुमच्या कातकरी समाजाच्या लोकांची कामं त्यांनी केली का ते?
केलेली आहेत. ते आत्ताच आलेले आहेत, त्यांना आता वर्ष होईल. त्यांनी सुरुवात चांगल्या प्रकारे केलेली आहे असं मला वाटतं आणि ते कातकरी समाजाला पहिलं प्राधान्य देतात.
किंवा सर्व समाजाला, आदिवासी समाजाला न्याय देतात का ते?
शंभर टक्के देतात. म्हणजे आमच्या तरी निदर्शनास आलेलं आहे, साहेब हे चांगल्या प्रकारे साहेबांचं काम चालू आहे, चांगल्या प्रकारे साहेब काम करतात आणि त्यांनी पुढं असं करत राहावं.
त्यांच्यावर अ, विविध लोक आरोप आरोप प्रत्यारोप करतात, त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
माझं एवढंच म्हणणं आहे का जे आमच्या तक्रारी आहेत आम्ही मिटवलेल्या आहेत, आमचे जे होते कंप्लेंट ते आम्ही मागे घेतलेले आहेत. परंतु इतर लोकांनी, पुढारी लोक असतील, इतर कोणी असतील, त्यांनी आमच्या खांद्यावर बंदूक देऊन साहेबांना त्रास देऊ नये एवढीच आमची विनंती आहे.
आज प्रकल्प कार्यालयात अ, पुणे जिल्हा अ, कातकरी संघटनेचे अध्यक्ष राजू मुकणे हे प्रकल्प कार्यालयात आले आहेत. तर अ, त्यांनी आपल्याविरुद्ध बऱ्याच तक्रारी आधी केल्या होत्या, तर अ, त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
मी जॉईन झाल्यानंतर अवघ्या एका महिन्याच्या आतमध्येच माझ्या विरुद्ध तक्रार आली होती आणि एक नाही तर सातत्यानं आपले राजूभाऊ कंप्लेंट्स त्यांच्या पण आल्या होत्या. या संदर्भात ते आणि मी प्रत्यक्ष समोरासमोर भेटलो, कारण मधल्यामध्ये काही लोक विनाकारण विपर्यास करून आणि तक्रारीच्या अनुषंगानं काही संबंध नसताना खोट्या तक्रारी करत होते. ज्यावेळेला आमचे राजू मुकणे मी प्रत्यक्षात भेटलो त्यावेळेला त्यांचे सगळे गैरसमज दूर झाले आहेत. ज्या गोष्टींमध्ये तथ्य नव्हतं, कुठलाही अर्थ नव्हता, ज्या तक्रारी पण त्यांना बऱ्याच ज्या तक्रारी आहेत लेटर हेडवरती घेतलेल्या त्यांना त्यांनी स्वतः सांगितले की मला या गोष्टींची माहिती पण नाही, म्हणजे कारण नसताना या तक्रारी करण्याचा प्रयत्न केला होता. आज ते मुद्दा मला खास भेटायला आले होते ऑफिसमध्ये की याच्या अनुषंगाने बरेच लोक तक्रार करतायत. तर राजू मुकणेंच्या बाबतीत ज्या तक्रारी होत्या, आमच्या आदिवासी विकास विभागाची समिती आली होती, या समितीने सविस्तर चौकशी केली आहे आणि राजूभाऊंनी त्यांना लेखी स्वरूपात दिलेलं आहे. ऑलरेडी त्यांना इन शूट कॅमेरा शूटिंग पण झालेलं आहे त्यांचं. त्यांच्या ज्या काही त्रुटी असतील, ज्या अडचणी असतील त्या डि डिपार्टमेंटच्या इन्क्वायरी कमिटीने सुद्धा माहिती करून घेतलेली आहे आणि तो विषय सगळा क्लिअर झालेला आहे. असं असताना सुद्धा आज बरेच काही लोक आहेत ते विनाकारण तक्रार करतायत, तर ही निश्चितच योग्य गोष्ट नाही. आणि म्हणजे मला माझ्या दृष्टीने ही चांगली आनंदाची गोष्ट होती की राजूभाऊ खास सपोर्टसाठी मला आले होते की आम्ही प्रकल्प कार्यालयाच्या अनुषंगाने इथं आहोत म्हणून, हे सांगण्यासाठी फक्त ते इथं आले आहेत.
तसेच अ, राजू मुकणे यांच्याबरोबर आणखीन कोणी आपल्यावर काही तक्रारी केलेल्या आहे का?
आपल्याला चांगलंच माहीत असेल, मागच्या वेळेला म्हटलं तसं की जॉईनिंग नंतर एक महिन्याच्या आतच तक्रार आली होती. सविता मते या ज्या ताई आहेत ह्यांनी सुद्धा माझ्यावरती कंप्लेंट्स केली होती, परंतु त्यांची सुद्धा विभागाने चौकशी केलेली आहे आणि विभागाच्या चौकशीमध्ये सुद्धा त्यांनी ते लेखी लिहून दिले आहे. परंतु त्याच्या आधीसुद्धा मते ताई <clears throat> त्यांच्या बंधूंना घेऊन आल्या होत्या आणि पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्यांनी मला लेखी दिलेलं आहे की हे गैरसमजुतीतून चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे, भविष्यात मी करणार नाही. पोलीस स्टेशनमध्ये जे लेखी दिलेले आहे ते सुद्धा माझ्याकडे आहे आणि समितीचा अहवाल सुद्धा आपल्याकडे आहे. परंतु अजूनही काही लोक आहेत हे कारण नसताना, कुठलीही गोष्ट नसताना विनाकारण तक्रारी प्रकल्प कार्यालयाच्या वरती करत आहेत. प्रकल्प कार्यालय हे आदिवासी विकास विभागातील विभागाचं हे फार महत्त्वाचं आपलं युनिट आहे. आपल्या आदिवासी बांधवांचं विकासाचं पालकत्व आपल्याकडे आहे. तेव्हा माझी सर्व बांधवांना विनंती आहे की जर कुणाच्या काही त्रुटी असतील, काय अडचणी असतील तर प्रत्यक्ष मला इथे येऊन भेटा तुम्ही आणि ज्या काही तक्रारी आहेत त्याचं निराकरण करा. आज दुर्दैवानं विभागातील काही कर्मचारी पण आहेत जे माझ्या वरिष्ठांच्याकडं किंवा न्यायालयात दाद मागण्याच्या ऐवजी चुकीच्या पद्धतीने मीडियासमोर जात आहेत. तेव्हा माझी सर्व कर्मचाऱ्यांना सुद्धा ही विनंती राहील की जर तक्रार असेल तर तुम्ही विभागातल्या माझ्या वरिष्ठांच्याकडे करा. मॅटचं सिस्टीम आपल्याकडे आहे, हायकोर्ट आपल्याकडे अवेलेबल आहे, न्यायालय आहे. पण असं असताना तुम्ही चुकीच्या पद्धतीने मीडियासमोर जाऊन करत असाल तर ते निश्चितपणे कार्यवाहीस पात्रच राहतील.
सातत्याने अ, तुमच्या बाबतीत तक्रारी येतात आहे, अ, तर तुमच्या कामामध्ये काय या तक्रारीमुळं काय खंड पडतोय का? का तुम्हाला काय अ, या बाबतीत काय त्रास होतोय का? किंवा एखादी अ, अ, आदिवासी बांधवांना न्याय द्यायला तुम्ही कुठं कमी पडताय का?
कामाच्या खंडाच्या बाबतीत म्हटलं तर निश्चितच कुठं कमी पडणार नाही आहे, मी पडलेलो पण नाही आहे, परंतु निश्चितच मानसिक त्रास तर निश्चितच होतोय. ऑलरेडी विभागाची चौकशी झाली आहे, ज्यांच्या कंप्लेंट्स होत्या त्यांनी माझ्याकडे लेखी पण दिलेलं आहे. थोडंफार आश्रमशाळांचं व्यवस्थापन चांगल्या सुरळीत पद्धतीनं चालावं हे प्रयत्न करत असताना थोडी कडक शिस्तीची भूमिका घ्यायला लागते, त्यामुळं काही कर्मचारी सुद्धा नाराज असू शकतील, सांगता येत नाही. परंतु हे उद्देश केवळ एकच आहे, आपल्या आश्रमशाळा चांगल्या पद्धतीने टिकले पाहिजेत, आपल्या आदिवासी बांधवांचा विकास झाला पाहिजे, हे ड्युअल उद्देश आहेत. हे करताना जर खोट्या तक्रारी होत असेल तर निश्चितच मानसिक त्रास होते मला. परंतु माझं कार्यक्षेत्र जवळजवळ चार जिल्ह्यांचं आहे, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे. मॅक्सिमम काम आपलं इथंच आहे. त्यामुळं एवढा व्याप सांभाळत असताना कामात निश्चितपणे कमी पडणार नाही. उलट नवीन नवीन प्रोजेक्ट आम्ही घेतलेले आहेत. रानभाजीचा महोत्सव तर आपल्याला माहीत असेल, आश्रमशाळेतला आमचा जो शंभर दिवसांचा उपक्रम आहे त्या अनुषंगानं रात्र अभ्यासिका पण आमच्या चांगल्या पद्धतीने चालू आहे. मुलं गुणवंत कसे होतील यासाठी विशेष स्पर्धा वेगवेगळ्या परीक्षांचं आयोजन सुद्धा आम्ही करतोय. आमची आश्रमशाळेतली शिक्षकांची जी टीम आहे ही अतिशय सकारात्मक पद्धतीने यामध्ये चांगले काम करत आहेत. मुख्याध्यापक असतील, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक आणि या सगळ्यांच्या बरोबर अधीक्षक, अधीक्षिका आणि वर्गचारचे कर्मचारी हे पूर्ण सगळी टीम मिळून काम आज चांगल्या पद्धतीने करत आहे. आश्रमशाळेमध्ये पूर्वी शाळा व्यवस्थापन समिती आणि आश्रमशाळा ह्यांच्यात थोडासा गॅप होता, आज तो गॅपसुद्धा कमी झाला आहे. आश्रमशाळेतल्या व्यवस्थापन समितीसुद्धा चांगल्या पद्धतीनं सहभागी होऊन काम करत आहेत. आज केवळ शासनाचाच फंड नाही तर आम्ही सी एस आरच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करतोय. इन्फोसिस के ई एमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली आहे. सकाळ वृत्तपत्र समूह आणि टाटा मोटर्स यांच्या माध्यमातून वाचन उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. सो आमच्याकडे आता भरपूर स्कोप नव्याने निर्माण झालेला आहे, चांगला कामाला स्कोप आहे आणि निश्चितच तक्रारी किती जरी झाल्या तरी मी कामात कमी पडणार नाही, काम माझं सुरूच राहील.